नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एक मस्त झणझणीत तर्रीवालं चिकनचं कालवण, जे माझ्या आईनं बनवलेलं आहे. व्हेज असो किंवा नॉनव्हेज, ती अगदी उत्तम स्वयंपाक करते. तर असं हे 8 ते 10 माणसांसाठी केलेलं चिकनचं कालवण कसं करायचं ते आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. तर चिकनचं कालवण करण्यासाठी इथं 1.5 किलो चिकन 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर चिकनला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. तर त्यासाठी यामध्ये 1 चमचा हळद टाकली आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर माझ्या आईला हातानेच मीठ टाकायची सवय आहे, त्या अंदाजाने तिने ते टाकले. तर साधारणपणे 2 ते 2.5 चमचे इतकं हे मीठ आहे. आता हे मीठ संपूर्ण चिकनला चोळून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने चिकनला हळद आणि मीठ लावून झालेलं आहे. आता हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचे. त्यासाठी गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलंय, त्यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल टाकलं. तेल थोडंसं गरम झालं की अगोदरच चिरून ठेवलेला एक कांदा यामध्ये टाकला. त्याचबरोबर पाव चमचा हिंग देखील टाकला. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये टाकले हळद आणि मीठ लावून ठेवलेलं चिकन. तर सुरुवातीला थोडेसे चिकनचे पीस यामध्ये टाकले आणि ते हलवून घेतले, म्हणजे ते पातेल्याला चिकटणार नाहीत. आणि आता उरलेलं सर्व चिकन यामध्ये टाकलेलं आहे. आता गॅसच्या मोठ्या फ्लेमवर एकसारखं हलवत हे चिकन आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. चिकन चांगलं परतून झालं की यावर एक खोलगट ताट झाकण ठेवलं आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं. हे पाणी गरम होईपर्यंत आतल्या चिकनला मिठाचं आणि स्वतःचं असं पाणी सुटतं. तर 10 मिनिटे हे झाकण असंच ठेवायचे आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. आणि 10 मिनिटानंतर पाहूयात. ताटातलं पाणी चांगलं गरम झाले आणि पातेल्यातल्या चिकनला सुद्धा अगदी भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. 10 ते 15 मिनिटं हे पाणी असंच आपण यामध्ये मुरवून घेतलं तर या चिकनमध्ये चांगलं मीठ शिरतं आणि चिकनचे पीस चवीला अगदी चांगले लागतात. तर बघा, जर थोडंसं चिकन असेल तर हे संपूर्ण पाणी आटेपर्यंत थांबलं तरी चालतं आणि जास्त प्रमाणात असेल तर याला खूप जास्त वेळ लागेल, म्हणून 10 मिनिटानंतर हे पाणी आपण यामध्ये टाकू शकतो. तर बघा, आता हे वरचं गरम झालेलं पाणी यामध्येच टाकलेलं आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून 25 मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर तोपर्यंत आपण वाटणासाठी लागणारं साहित्य पाहूयात. हे आहे अर्धी वाटी सुक्कं खोबरं जे पातळ उभं चिरून घेतले, त्याचबरोबर 1 टोमॅटो आणि 4 मोठे कांदे गॅसवर भाजून घेतलेत. तसेच मूठभर देठासहित कोथिंबीर, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतले. याचबरोबर आणखी काही साहित्य दुसऱ्या ताटलीमध्ये काढून घेतले. त्यामध्ये 2 चमचे हरभऱ्याची डाळ, 2 चमचे खसखस, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा धने, 2-3 लवंगा, 2-3 मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 तमालपत्र घेतलेले आहेत. हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि सुरुवातीला हरभऱ्याची डाळ यामध्ये भाजण्यासाठी टाकून घेतली. थोड्या तेलावर हरभऱ्याची डाळ आपल्याला चांगली खमंग अशी भाजून घ्यायची आहे. डाळीमुळे चिकनच्या रश्श्याला चांगला दाटसरपणा येतो. तर बघा, डाळ चांगली भाजून झाली आहे, ती आता एका प्लेटमध्ये काढून घेतली. डाळीनंतर सुक्कं खोबरं कढईमध्ये भाजण्यासाठी टाकून घेतलं. आता या खोबऱ्यामध्ये पुन्हा थोडंसं तेल घातलं, म्हणजे खोबरं अगदी पटकन आणि व्यवस्थित असं तळलं जातं. खोबरं भाजत आलं की यामध्ये आपण जे तीळ, खसखस, धने वगैरे जे घेतले ते सगळं एकदमच यामध्ये टाकले आणि चांगलं खमंग असं भाजून घेतले. तुम्ही हवं तर खसखस आणि तीळ अगोदरच तेल न टाकता सुद्धा भाजून घेऊ शकता. तर बघा, टाकलेले सगळे जिन्नस अगदी खमंग असे भाजून घेतलेत आणि या पदार्थांचा मस्त सुगंध संपूर्ण घरात अगदी छान असा दरवळलेला आहे. आता हे भाजलेले सगळे पदार्थ एका ताटामध्ये काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये गॅसवर जो भाजून घेतलेला कांदा आहे त्याची वरची टरफलं काढून टाकली आणि तो कांदा पुन्हा भाजण्यासाठी कढईमध्ये टाकला. त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि अगदी व्यवस्थित सुट्टा करत हा कांदा एक 2-3 मिनिटे पुन्हा भाजून घेतलाय. कांदा भाजून झाला की त्यामध्ये घेतलेलं टोमॅटो चिरून टाकलं आणि टोमॅटोसुद्धा अगदी चांगलं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेतलं. भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये हे काढून घेतलं. आता थंड झाल्यानंतर याचं आपल्याला वाटण करून घ्यायचंय. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकली आणि पाणी न घालताच ती बारीक वाटून घेतली. आणि आता यामध्ये दुसरे जे आपण भाजून ठेवलेले खोबरं, धनं, खसखस वगैरे हे जे पदार्थ आहेत ते सगळे यामध्ये टाकले. हे सगळं चांगलं बारीक वाटून झाल्यानंतर यामध्ये टाकले लसूण, आलं, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो जे सगळे आपण भाजून घेतलेले पदार्थ आहेत ते यामध्ये टाकले आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेतलं. तयार झालेलं वाटण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि तोपर्यंत जवळजवळ 25 मिनिटे झालेली आहेत आणि इकडं आपलं चिकन देखील अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपल्याला याचा अजून थोडा चिकन स्टॉक हवा आहे म्हणून यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. बघा, अगदी व्यवस्थित भरपूर असा आपला चिकन स्टॉक आता तयार झाला. आता आपल्याला कालवण फोडणीला टाकायचे, तर त्यासाठी पुन्हा गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये 3 ते 4 पळ्या इतकं तेल टाकून घेतलं आणि आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते सगळं यामध्ये टाकून घेतलं. हे वाटण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचंय. जितका जास्त वेळ आपण हे वाटण भाजून घेऊ तितकं यातले जे पदार्थ आहेत ते भाजले जातात आणि कालवण चवीला चांगलं लागतं. थोडा वेळ परतून झाल्यानंतर यामध्ये 4 ते 5 चमचे घरगुती आपला साठवणीचा जो मसाला आहे तो टाकून घेतला. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही तो घालू शकता. त्याचबरोबर थोडंसं मीठसुद्धा इथं टाकलेलं आहे आणि 2 चमचे एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकलाय. आपण सुरुवातीला चिकनमध्ये भरपूर असं मीठ टाकलं होतं, त्यामुळे तुम्ही टेस्ट करून नंतरसुद्धा यामध्ये मीठ टाकू शकता. तर बघा, आता तिखट टाकल्यानंतर हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. आपला हा जो मसाला आहे हा चांगला भाजला जावा आणि टेस्टला सुद्धा चांगला व्हावा म्हणून यामध्ये चिकन स्टॉक ॲड केलेला आहे. यामुळे आपल्या या ज्या चिकनच्या रश्श्याला खूप छान चव येते आणि तर्रीसुद्धा अगदी छान येते. तर बघा, चिकन स्टॉक ॲड केल्यानंतर एकसारखं हलवत 3 ते 4 मिनिटे हा मसाला आता चांगला भाजून घेतलाय. बघा, आता याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला अगदी व्यवस्थित असा भाजून झालाय. आता हा शिजवून घेतलेल्या चिकनमध्ये घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून त्या कढईमध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ज्या प्रमाणात रस्सा हवा आहे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचे. तर बघा, कढईमध्ये पाणी ठेवून पुन्हा यामध्ये टाकले आणि एकसारखं हलवून आता आपल्याला हे 5 ते 7 मिनिटे गॅसच्या मंद आचेवर चांगलं उकळवून घ्यायचे. तर बघा, 7-8 मिनिटे चांगलं उकळल्यानंतर आपल्या चिकनच्या रश्श्याला खूप छान अशी तर्री आलेली आहे. कलरसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात.
थोडा वेळ सेट झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, भरपूर अशी तर्री आपल्या चिकनच्या या रश्श्याला आलेली आहे आणि कलरसुद्धा अतिशय सुंदर दिसतोय आणि अतिशय चमचमीत आणि चवदार असं हे चिकनचं कालवण तयार झाले. माझ्या आईनं बनवलेलं हे चिकनचं कालवण तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.